निषेध, निषेध! करायचं काय?
बरं दादा, मागे सर तुम्ही. दादा, दादा, मागे सर.
पाण्यातनं बाहेर या फक्त. या जिल्हा प्रशासनानं करायचं काय? जिल्हा प्रशासन करायचं काय? जिल्हा प्रशासन करायचं काय? निषेध, निषेध! निषेध, निषेध! या जिल्हा प्रशासनानं करायचं काय?
प्रशासनाला अजिबात वेठीला धरायचं नाहीये. पोलीस प्रशासनाचं आपल्याला खूप चांगलं सहकार्य चाललेलं आहे. आत्ताच पोलीस प्रशासनानं मध्यस्थी केलेली आहे या विषयामध्ये. आत्ता थोड्या वेळापूर्वीच आता मॅसेज आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं तर मी सगळ्या माता माऊलींना या ठिकाणी सांगू इच्छितो, माझ्याबरोबर जी काही मुलं आहेत त्यांना कोणालाही पोलीस प्रशासनानं अटक केलेलं नाही, त्यांची चिंता करू नका. एक
अरे कुमार शेठ, तुम आगे बढ़ो! अरे हम तुम्हारे साथ हैं तुम।
दुसरा महत्त्वाचा विषय, आपण या ठिकाणी प्रशासनाला, शासनाला कसल्याही प्रकारे त्रास देण्यासाठी आपण जमलेलो नाहीये. आपण फक्त आपल्या हक्कासाठी या ठिकाणी आपण आंदोलन केलेलं आहे. आपल्याला कोणालाही आरोप करायचे नाहीयेत, आपल्याला कुणाला काही वेडवाकडं बोलायचं नाहीये. आत्ताच प्रशासनाच्या माध्यमातून मेसेज आलेला आहे की आपले जे लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला दोघांना, मला हेमंत शेटला, संदीप भाऊला आणि आपल्या संघटनेचे जे अध्यक्ष आहेत कलीम चाचा असतील आणि असलम चाचा असतील, यांना आम्हाला एक प्रतिनिधी म्हणून
हो गए. हमारे छोटे छोटे बच्चे आज सही से उनको खाना पीना नहीं, घर में रहने से बीमार पड़ रहे. किधर जाएंगे हम लोग? फिर ये लेक ही है ना हमारे लिए, दूसरा क्या है? हमारे बच्चे छुटना चाहिए, कुमार भाऊ इधर सामने चाहिए. कुमार भाऊ जब तक नहीं है, हम इधर से अलग नहीं है. और आज के आज हमारी दुकानें लगना चाहिए.
आम्ही हलणार नाही इथून.
2 साल हो गए.
कुमार शेठ येत नाही, आम्ही हलत नाही.
2 साल और अभी आने वाले साल में बारी बारी मरने से अच्छा है 28 का 28 मरेंगे, एक साथ मर जाएंगे सब. एक एक करके एक एक के घर का मातम नहीं आएगा Mahableshwar में सबका एक साथ होएगा.
सर्वांना आम्ही इथे जे स्टॉल लावले, गेले 30 ते 32 वर्ष आम्ही इथे व्यवसाय करतो. व्यवसाय करत असताना आत्तापर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण किंवा काय आलं नव्हतं. गेल्या 2 वर्षापूर्वी आमच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या माध्यमातून अतिक्रम या नावाखाली स्टॉल काढण्यात आले. ज्यावेळेस स्टॉल काढण्यात आले त्यावेळेस अतिक्रम हे पूर्ण महाबळेश्वरसाठी होतं आणि पूर्ण महाबळेश्वरमध्ये अतिक्रम असताना फक्त त्या अतिक्रमाची मोहीम ह्या गोरगरीब लोकांवरती राबवली गेली. कायद्याच्या मार्गाने आम्ही सगळ्या गोष्टी त्याच्या पूर्तता करण्यात हे झालं. हायकोर्टपर्यंत गेलो. हायकोर्टातून आम्ही त्या गोष्टीचं हे करून गेलो. कलेक्टरला ऑर्डर केली होती हायकोर्टने की या लोकांचं पुनर्वसन किंवा योग्य ठिकाणी यांना हे करून द्यावं, परंतु आजपर्यंत आम्ही पाठपुरावा करून सुद्धा आम्हाला ह्या गोष्टीचं काही हे मिळालं नाही. त्यासाठी आम्ही सर्वांनी इतर ठिकाणी पण प्रयत्न केले की बाबा की आमच्या इतकी लोक आहेत, हे गोरगरीब लोक आहेत, यांना व्यवसायासाठी कुठेतरी थोडीशी जागा मिळावी, परंतु तो काही प्रकार झाला नाही. वारंवार आम्हाला आश्वासनही देण्यात आली. तर आश्वासन देऊन आता 2 वर्ष उलटून गेली. तर ह्या लोकांची परिस्थिती अशी आहे की त्यांच्या घरची परिस्थिती, मुलांचं शिक्षण किंवा त्यांच्या घरी काय लागणाऱ्या वस्तू या सुद्धा त्यांना मिळत नाही. त्यामुळंच आम्हाला हे आंदोलन करावं लागलं.